पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारत माता की. घोषणा आता, घोषणा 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 घोषणा, ईश्वर ईश्वर ईश्वर, घोषणा आता थांबवा. आपल्याला आहे ना, एक तर पावसाने उशीर झालाय, आपल्याला माहिती आहे पावसाच्या या तारांबळीत आपण सगळेजण आलायत. आपल्याला देवेंद्रजींचं ऐकायचंय, आदरणीय आढळराव दादांचं ऐकायचंय. आणि आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया आपला 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त आहे आणि आज पाऊस पण आलाय आणि आज देवेंद्र सुद्धा आलेत. पावसाबरोबर कोण आले? देवेंद्र सुद्धा आलेत. मी तुम्हाला आज खात्रीपूर्वक सांगतो आणि भाऊंनाही सांगतो की आजचा दिवस हा आपल्या हिंदू धर्मामध्ये फार पवित्र आणि एक मुहूर्ताचा दिवस मानला जातो. आज चांगल्या मुहूर्तावर आपण आलात आणि दादा आढळराव दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित शेठ आहेत, आमदार अश्विनीताई आहेत, आमदार उमाताई आहेत. त्यानंतर सगळेच आता व्यासपीठावरची नावं मी मागं घेऊन बोलत बसलो तर सगळेच मान्यवर, माझ्यासाठी जेवढे मान्यवर आहेत ते आदरणीय विलास शेठसुद्धा आहेत. सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींचं मी मनापासून या ठिकाणी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. या एवढा पाऊस झाला तरी तुम्ही सगळेजण आलात. खऱ्या अर्थानं माझी गर्वाने छाती भरून आली. आज शिरूर लोकसभेचा आता उद्या 11 वाजता, मला संध्या 11 तारीख उद्या 5 वाजता प्रवास हे संपणार आहे, प्रचार संपणार आहे आणि त्याच्या अगोदर 10 तारखेला या मैदानावर आपण सभा घेतोय. मी देवेंद्र भाऊंना आणि आढळराव दादांना हा विश्वास देतो, ज्या ज्या वेळेस पाऊस महेश लांडगेच्या कुठल्या कार्यक्रमात आला त्या त्यावेळेस महेश लांडगेचा विजय झाला. भाऊ 2013ला महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली. महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली त्यावेळेस मी नगरसेवक होतो. पहिलाच दिवस होता, इतकं सुंदर स्टेडियम तयार.
माझ्या डोळ्यात माझ्या सहकाऱ्यांनी पाणी पाहिलं. अक्षरशः भाऊ शरीरावरचे शर्ट काढले, अडकवले आणि आतलं बनेल काढून माझे सहकारी मॅट पुसत होते. अशा प्रकारचे सहकारी मला लाभले. त्यानंतर इंद्रायणी थडी घेतली. इंद्रायणी थडीच्या पहिल्याच दिवशी मुसळधार पाऊस, तेव्हा सुद्धा सगळ्या सहकाऱ्यांनी ही इंद्रायणी थडी यशस्वी केली. आणि आज आढळराव दादांच्या या विजयी संकल्प मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एवढा मुसळधार पाऊस झाला तरी आपण उपस्थिती दाखवली. याचाच अर्थ आपला विश्वास आज सुद्धा देवेंद्रजी आणि आमच्या सगळ्यांवर आहे हा या निमित्ताने दिसतो. अनेक दिवस झालं या लोकसभेच्या माध्यमातून अनेक लोक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सभा घेत आहेत. आम्ही सुद्धा भोसरी मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, RPI असेल, रासपा असेल किंवा सगळे मित्र पक्ष असेल, वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या बैठका, कोपरा सभा, जनसंवाद आमचा हा चालू आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय, लोकांकडनं आम्ही काही सांगण्यापेक्षा आदरणीय मोदीजींच्या संदर्भातली त्यांच्या मनात असलेलं स्थान हे ते त्यांच्या स्वतःच्या तोंडातनं सांगतायत. हा देश सुरक्षित राहण्यासाठी या देशातला सर्वसामान्य माणूस, अंतिम घटक, तो अंतिम घटक डोळ्यासमोर ठेवून केलेल्या योजना ह्या असतील. काल आम्ही एका पंतप्रधान आवास योजना या पंतप्रधानांच्या योजनेमध्ये आम्ही एक काल कोपरा सभा घेतली होती. तिथं मी प्रत्येक कुटुंबाला भेटलो, प्रत्येक कुटुंबाचा गृहस्थ तिथं खाली होता, कुटुंबातला सदस्य त्या ठिकाणी कोपरा सभेला होता. त्यांना विचारलं, मी माझं भाषण सुरू करायच्या आधीच त्यांनी चालू केलं. आज आम्ही ज्या घरात राहतोय ते घर आदरणीय पंतप्रधानांमुळे मिळाले, त्यामुळं आम्ही कुणाचाच विचार करणार नाही. जो मोदीजींना साथ देणारा खासदार आहे, जो महायुतीचा खासदार होणार आहे, आदरणीय आढळराव पाटील यांच्या घड्याळाच्या चिन्हात समोरचं बटन दाबणार. आमच्याकडे कुणी येऊ द्या, ज्या व्यक्तीने आम्हाला राहण्यासाठी घर दिलं, ज्या व्यक्तीने करोनाच्या काळापासून आजपर्यंत देशातला आकडा मी सांगत नाही, देशात तर 80 कोटी लोक आहेत की ज्यांनी आज सुद्धा रेशनिंगचं धान्य फ्रीमध्ये घेत आहेत. पण आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज भोसरी मतदारसंघामध्ये जे जे लोक या रेशनिंगच्या माध्यमातून धान्य घेत आहेत त्या सगळ्या लोकांना आम्ही भेटलो. त्या सगळ्या लोकांनी सांगितलं, ज्यांनी आमच्या हातावरचं पोट चालत होतं, हातावरचं घर होतं, हातावरचा कमाई असलेल्या आमच्या या कमाईवर आमचं घर चालत होतं, ते घर अन्नधान्य दिल्यामुळं आमचं घर ते स्थिरावलं. आज आम्ही सगळेजण परत कामाच्या माध्यमातून पुढं उभारलो. याच्या मागं मोदीजी आहेत. अनेक लोक असे असतात जी भेटतात आम्हाला. आज वेगवेगळ्या माध्यमातून काही माजी सैनिक आम्हाला भेटत असतात, काही विद्यमान सैनिक आहेत जे तिकडं काम करतायत, सीमेवर आपलं सगळ्यांचं रक्षण करतायत, त्यांच्या काही कुटुंब आपल्या मतदारसंघामध्ये राहतात, ते सुद्धा आम्हाला भेटतायत, ते सुद्धा आवर्जून सांगतायत मागच्या 70 वर्षामध्ये आपल्या देशाला अशा प्रकारचं नेतृत्व, अशा प्रकारचे पंतप्रधान आजपर्यंत भेटले नाहीत. अटलजींनंतर जर या देशाला योग्य दिशा आणि हा भारत देश सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीनं काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले असतील तर ते निर्णय घेण्याची ताकद फक्त आणि फक्त आदरणीय नरेंद्रजी मोदी या आपल्या पंतप्रधानांमध्ये आहे. म्हणून आम्ही सगळेजण मंडळी ज्याही वेळेस कुठेही सभा घेतली, आढळदादांना सांगतो, देवेंद्रजींना सांगतो, आपण ज्या ज्या ठिकाणी आम्ही सभा घेतली, ज्या ज्या ठिकाणी आम्ही लोकांच्या संपर्कात जनसंवाद घेतला, त्या ठिकाणी आम्हाला विरोधी पक्षाच्या उमेदवारावर बोलायची गरजच पडली नाही. विरोधी पक्षाच्या उमेदवाराबद्दल काही सांगायची गरजच पडली नाही, कारण आमचं महायुतीचं एवढं काम आहे, एवढी मोठी लिस्ट आहे की ती वाचता वाचताच लोकांना वाटायचं आता जो विरोधी पक्ष आहे, जो महाविकास आघाडी आहे, त्याच्याकडं शिल्लक काय आहे. जर सगळंच केंद्रातल्या नेतृत्वाने, राज्यातल्या नेतृत्वाने, महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या सुविधा इथल्या नागरिकांना पुरवल्या त्या सगळ्या पुरवण्याचं, पूर्ण करण्याचं काम आपल्या या महायुतीच्या सगळ्या नेते मंडळींनी केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये 2-2.5 वर्ष फार संघर्षात काढली देवेंद्र भाऊ आम्ही, पण नंतर परत ज्यावेळेस एकनाथभाई मुख्यमंत्री झाले, त्यानंतर आपण उपमुख्यमंत्री झालात, त्याच्या 2014 ते 19च्या मध्ये आपण मुख्यमंत्री होतात देवेंद्र भाऊ, त्यावेळेस प्राधिकरणाचे अध्यक्ष आमचे खाडे सर यांच्या माध्यमातून आम्ही इथल्या 12.5% ज्यांना परतावा पाहिजे 1972 ते 83 मधल्या लोकांना, त्यांचा एक ठराव आम्ही तयार केला. खाडे सरांकडनं आम्ही तो आपल्याकडे पाठवला. जागेची गरज, जागा कमी असताना सुद्धा आपण त्यातलं मार्ग काढून 6.25% जागा आणि 2 FSI 12.5% देण्याचा निर्णय आपण त्यावेळेस घेतला होता. आपण परत उपमुख्यमंत्री झालात, एकनाथभाई परत मुख्यमंत्री झाले, तुम्ही परत तो 12.5% परताव्याचा प्रश्न हा मोठ्या धाडसानं इथल्या भूमिपुत्रांसाठी आपण घेतलात. खरंच भाऊ मनापासून अभिमान वाटतो तुमच्याबरोबर काम करतो म्हणून. भाऊ 460 कोटी रुपयाचा शास्तीकर याच शहरातल्या नागरिकांवर होता. आपण परत उपमुख्यमंत्री झालात, आपण परत हा निर्णय घेतला आणि 760 कोटी रुपये या शहरातल्या नागरिकांचा जो शास्तीकर होता तो माफ केला. भाऊ त्याच्या पुढे जाऊन सांगतो, 2019 ते 2023 मध्ये या शहरामध्ये सोसायटीमध्ये गृहप्रकल्पामध्ये जे लोक राहायला आले, जे नागरिक राहायला आले, त्या सगळ्या नागरिकांना उपभोक्ता कर म्हणून एक कर त्यांच्यावर लादला गेला. त्यावेळेस सुद्धा आपण विरोधी पक्ष नेते होता, आम्ही आपल्याकडे पाठपुरावा केला. आपण उपमुख्यमंत्री झालात, एकनाथभाई मुख्यमंत्री झालेत, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, आपण सगळ्यांनी निर्णय घेतला आणि परत एकदा तो उपभोक्ता कर या 3 वर्षातला आपण माफ केला, त्याला स्थगिती दिली. त्यामुळं या शहरातल्या सगळ्या घटकांना न्याय देण्यासाठी आपण प्रामुख्यानं आपल्या सत्तेचा फायदा लोकांना कसा होईल हे डोळ्यासमोर ठेवून काम केलं. भाऊ, हे शहर वाढत असताना भामा आसखेड आणि आंध्रमधनं आपण 268 MLT पाणी फक्त माझ्या भोसरी मतदारसंघासाठी मंजूर केलं, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, नंतर ते उपमुख्यमंत्री झाले, एकनाथभाई असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वामध्ये आज वेगवेगळे निर्णय, शहरातल्या नागरिकांच्या दृष्टीनं महत्त्वाचे निर्णय महाराष्ट्र राज्यामध्ये असतील, केंद्रामध्ये असतील, हे सगळे त्या ठिकाणी झालेले आहेत. भाऊ, आपण असताना 2018-19 मध्ये या शहराचं नवीन पोलीस आयुक्तालय तयार केलं. पोलीस आयुक्तालय तयार करत असताना आपण त्यांना कॉर्पोरेशनच्या काही इमारती होत्या, त्या इमारती आपण त्यांना त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये दिल्या. भाऊ, काही मागण्या सुद्धा आहेत माझ्या, त्या मागण्या सुद्धा या निमित्तानं मी मांडतो. जास्त वेळ बोलणार नाही, कारण आज आपल्याला सगळ्यांना आपल्याला ऐकायसाठी या ठिकाणी सगळं भोसरी मतदारसंघातले नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. आणि भाऊ, आज पोलीस आयुक्तालय झालं, पोलीस आयुक्तालयासाठी आपल्याकडं देहूच्या ग्रामस्थांनी आग्रह केला की आमच्या देहूमध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या भूमीमध्ये आम्हाला ती जागा पालखी सोहळ्यासाठी पाहिजे. आपण त्यांचं ऐकलं आणि ती जागा ती या पोलीस आयुक्तालयाला न देता ती परत त्या देहू ग्रामस्थांना ठेवली. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या देहूच्या लोकांचं, ग्रामस्थांचं आपण ऐकलं. भाऊ, त्याच्यानंतर तुम्ही ती जागा आम्हाला पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये 539 गट नंबरमध्ये आपण 9 एकर जागा दिलेली आहे. भाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, पुढली आचारसंहिता लागण्याच्या अगोदर त्याचं भूमिपूजन झालं तर भाऊ 100% आपल्या इथल्या पोलिसांना त्या ठिकाणी चांगलं कार्यालय त्या ठिकाणी भेटणार आहे. भाऊ, वाकडमध्ये आपण जागा दिलेली आहे. वाकडमध्ये त्यांना त्यांच्या राहण्यासाठी कॉलनी असेल, हेडक्वार्टर असेल, ग्राउंड असेल, पोलीस ग्राउंड असेल, भाऊ ते सुद्धा आम्हाला त्या माध्यमातून मिळणार आहे. भाऊ, या शहरातला नागरिक सुरक्षित राहावा याच्याकरता आपण मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना आपण या पोलीस आयुक्तालयाची स्थापना केली. भाऊ, त्याच्या माध्यमातून या शहरातल्या आमच्या सगळ्या नागरिकांना आमच्या तक्रारी घेऊन पुण्याला जायची गरज नाही बसत, आम्हाला सगळ्यांना पिंपरी चिंचवडमध्ये आपण ते माध्यम उपलब्ध करून दिलं. भाऊ, 4 पोलीस स्टेशन आम्ही नव्यानं आपल्याकडे मागणी केलेली आहे. भाऊ, वित्त विभागाकडे तो ठराव आहे. भाऊ, आपण जर तो ठराव मान्य केला तर नव्यानं 4 पोलीस चौकी, 5 पोलीस स्टेशन या शहरामध्ये चालू होतील. नवीन पोलीस आयुक्तालयाची इमारत होईल, नवीन पोलीस आयुक्तालय हेडक्वार्टर होईल. भाऊ, अशा वेगवेगळ्या मागण्या आमच्या या शहराच्या माध्यमातून आहे. भाऊ, 268 MLT पाणी जे भामा आसखेड आणि आंध्रमध्ये येते, भाऊ कलेक्टरांना आपल्याला सांगावं लागेल, त्याचं भूसंपादन आपल्याला करावं लागेल.
काही प्रमाणामध्ये भूसंपादन झालंय भाऊ. आपण मागच्या वेळेस त्यांना सांगितलं होतं भाऊ, या वेळेस थोडंसं आपल्याला प्रेशरमध्ये, थोडंसं आपल्या दबावामध्ये सांगावं लागेल, जेणेकरून 2 महिन्याच्या पुढल्या कालावधीमध्ये 268 MLT पाणी हे आंध्र आणि भामा आसखेडचं माझ्या भोसरी मतदारसंघातल्या सगळ्या नागरिकांना भेटेल. याच्यासाठी आपण सगळ्यांनी त्या निमित्तानं भाऊ आपल्या किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई असेल, या सगळ्यांनी आपण त्यामध्ये लक्ष घालावं ही प्रामुख्यानं विनंती या निमित्तानं करतो. भाऊ, आपल्याकडं केंद्रामध्ये आज सगळ्या देशाला माहिती आहे, पूर्ण राष्ट्राला माहिती आहे, परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्रभाई मोदी त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. भाऊ, या भोसरी मतदारसंघामध्ये, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे भाऊ रेड झोनचा. त्या संदर्भामध्ये आम्ही स्वर्गीय आपले संरक्षण मंत्री पर्रीकर साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस आम्ही यशस्वीपणे 6 मीटिंग घेतल्या होत्या आणि आम्ही एका निर्णयावर पोहोचलो होतो. भाऊ, तो जर प्रश्न जर सुटला तर माझ्या या शहरातली 2 लाख कुटुंब आज व्यवस्थितपणे त्या रेड झोनच्या जाळ्यातनं बाहेर पडतील आणि माझ्या त्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना भाऊ आज जी टांगती तलवार आहे ती निघून जाणार आहे. भाऊ, हे सरकार अत्यंत धाडसी निर्णय घेते असा एक मेसेज समाजामध्ये आहे, जनतेमध्ये आहे. अत्यंत धाडसी निर्णय घेणारे व्यक्तिमत्व म्हणून मुख्यमंत्र्यांकडे पाहिलं जातं, आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे पाहिलं जातं. भाऊ, याच धर्तीवर मी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो की आपण रेड झोनच्या संदर्भामध्ये एक धाडसी निर्णय घ्यावा आणि या पिंपरी चिंचवड शहरातला हा रेड झोन आपणच काढू शकता असा आम्हाला खात्री या निमित्तानं आहे आणि तो आपण घ्याल अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. अनेक लोक या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळा चुकीचा प्रचार करतायत भाऊ, त्यावर आपल्याला प्रामुख्यानं या ठिकाणी बोलावं लागेल. काही लोक प्रचार करतायत अबकी बार 400 पार, म्हणजे आपल्याला या ठिकाणी संविधानामध्ये काय बदल करायचा आहे का काय असा एक संभ्रम त्या ठिकाणी केला जातोय. भाऊ, आणि 400 पार करायचं म्हणून अनेक लोक आपल्याला जातीवाद म्हणून जातीवाद निर्माण करण्यासंदर्भातल्या काही वाईट समाजामध्ये टाकलं जाते, त्याच्यावर आपल्याला काहीतरी करावं लागेल. भाऊ, विरोधकांबद्दल किंवा विरोधी पक्षाबद्दल बोलण्यासाठी इथं काहीच नाही आहे भाऊ, कारण त्यांच्याकडं सांगण्यासाठी काहीच नाही आहे. आज काही झालं तरी ते आमच्या देशाच्या नेतृत्वावर आदरणीय मोदीजींवर बोलतायत, आदरणीय देवेंद्रजींवर बोलतायत, आदरणीय एकनाथभाईंवर बोलतायत, आदरणीय दादांवर बोलतायत. भाऊ, विकासावर कोणीच बोलत नाही. भाऊ, आम्ही याच ग्राउंडवर याच ठिकाणी 2017ला आम्ही विजन 2020 म्हणून आम्ही एक कार्यक्रम घेतला होता आणि त्यात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपल्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. भाऊ, त्यावेळेस जे विजन 2020चे जे पण संकल्प होते ते 100% पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला ताकद दिली आणि ते पूर्ण झाले. त्यातला फक्त एक विषय राहिलाय भाऊ, तो आणि तो म्हणजे फक्त रेड झोन राहिलेला भाऊ. तो आपण जर मनावर घेतला भाऊ तो 100% तो मार्गी लागणार आहे. भाऊ, या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत जिव्हाळ्याचा एक विषय होता, शेतकऱ्यांच्या दृष्टीने एकदम महत्त्वाचा विषय होता, ज्याच्यामध्ये आढळराव दादांनी फार वर्ष त्याच्यामध्ये काम केलं, तो म्हणजे बैलगाड्याच्या स्पर्धा. त्या बैलगाड्याच्या स्पर्धेमध्ये मी तमाम सगळ्या लोकांना सांगू इच्छितो, मी सगळ्या बैलगाडा मालकांना सांगू इच्छितो, सगळ्या बैलगाडा शौकीनांना सांगू इच्छितो, हे कधी पण तुम्ही चेक करा, हे कधी पण तुम्ही पडताळणी करा की राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या वेळेस या बैलगाडा संदर्भामध्ये कायदा करायचा होता त्यावेळेस अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते ज्या वेळेस आम्ही दिल्लीला गेलो, दिल्लीला सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला वकील हवा होता, वकिलाची फी आम्ही ऐकली आणि आमच्या अक्षरशः डोक्यात मुंग्या आल्या, एवढी फी आणि माझा शेतकरी, माझा बैलगाडा मालक, माझा बैलगाडा शौकीन कशी जमा करणार? आम्ही तिथनंच फ्लाईटनं मुंबईला गेलो, मुंबईला देवेंद्रजींना भेटलो. मुंबईला देवेंद्रजींना भेटल्यानंतर देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, देवेंद्रजींनी सगळी कथा ऐकली आणि देवेंद्रजींना लगेच लक्षात आलं ही बैलगाडा स्पर्धा शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्या मनोरंजनासाठी, इथल्या परंपरेसाठी किती गरजेची आहे. इथं या बैलगाडा स्पर्धेवर अवलंबून असलेले जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, जे गोधन सांभाळतात, हे सगळे लोक याच्यावर किती अवलंबून आहेत हे देवेंद्रजींच्या लक्षात आलं. त्यांनी त्वरित लगेच एक आदेश काढला या केस संदर्भामध्ये. हे मी बोलतोय, हे मी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बोलत नाही मित्रांनो, बैलगाडा संघटनेचा एक सदस्य म्हणून बोलतोय. आणि जर तुम्हाला वाटत असेल, मी तमाम बैलगाडा मालकांना सांगतो, जर तुम्हाला वाटत असेल महेश लांडगे भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे म्हणून सांगतोय, तर तुम्ही पडताळणी करा. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या लोकांना तुम्ही बोलवा, त्यांना विचारा या केसचा खर्च आपल्याला परवडणारा होता का? पण या केसचा पूर्ण खर्च राज्य सरकार करेल, महेश तू काळजी करू नको, अशा प्रकारचा आदेश आदरणीय मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेस देवेंद्रजींनी काढला. पूर्ण खर्च. त्याबरोबर अखिल भारतीय संघटनेने सांगितलं की ही केस जर आम्हाला आमच्या बाजूनी करायची असेल, आमचं म्हणणं जर मांडायचं असेल, ही बैलगाडा किती स्पर्धा किती गरजेची आहे, कशासाठी पाहिजे, याच्यावर काय काय अर्थव्यवस्था अवलंबून आहे, हे सांगण्यासाठी आम्हाला त्या दर्जाचे, त्या उंचीचे आम्हाला वकील पाहिजेत. त्या वकिलांची नावं सुद्धा, त्या सुप्रीम कोर्टामधल्या वकिलांची नावं सुद्धा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने दिली. त्याच वकिलांची अपॉइंटमेंट, त्याच वकिलांची नियुक्ती आदरणीय देवेंद्रजींनी तात्काळ त्यावेळेस केली. कोर्टामध्ये काय होणार आहे, कोर्टामध्ये कशावर आर्ग्युमेंट होणार आहे, आपली ही स्पर्धा थांबण्यामागचं खरं कारण काय आहे हे आम्हाला पण माहिती नव्हतं.
पण एक वकील म्हणून देवेंद्रजी स्वतः वकील आहेत, त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की याच्यामध्ये बैल हा प्राणी पळू शकत नाही, याच्या संदर्भामध्ये 100% आर्ग्युमेंट होणार, विरोधक त्याच्यावर बोलणार. त्यांना आम्ही कुणीच काही सांगितलं नाही. त्यांनी एक तज्ज्ञ कमिटी तयार केली आणि त्या तज्ज्ञ कमिटीच्या माध्यमातून बैल हा प्राणी पळू शकतो असा भारतामध्ये फक्त एकमेव मुख्यमंत्री होता की अहवाल तयार केला आणि तो अहवालच सुप्रीम कोर्टाने मान्य केला आणि बैलगाडा स्पर्धा चालू झाली. हे सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे, कुणी प्रयत्न केले नाही असं मला म्हणायचं नाही, कुणीचा योगदान आहे असं म्हणायचं नाही. आढळराव दादांनी सुद्धा मागच्या 10, 11, 15 वर्षामध्ये सुद्धा अनेक केसेस लावल्या, अनेक केसेस स्वतः लढले, स्वतः खर्च केला. बैलगाडा विमा कंपनी त्यांनी स्थापन केली, अनेक माध्यमातून बैलगाडा मालकांना, शौकीनांना मदत करण्याचं काम केलं. अनेक घाट त्यांनी उभे केले, अनेक घाटामध्ये जाऊन अनेक शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम आढळराव दादांनी केलं. दादांच्या माझं कधीच या संदर्भामध्ये बैलगाडा स्पर्धेच्या संदर्भामध्ये कधीच आम्ही दोघांनी श्रेय घेण्यासाठी प्रयत्न केला नाही. हे तर तुम्हाला बैलगाडा अखिल भारतीय बैलगाडा संघटना सुद्धा सांगेल, आम्ही जे करतोय ते कुणामुळं करतोय, ही बैलगाडा स्पर्धा चालू कशामुळे झाली पाहिजे, कुणाच्या हितासाठी करतोय, हे आमच्या डोक्यात होतं. आमच्या डोक्यात भावना एवढीच होती की ज्या लोकांनी आम्हाला यासाठी प्रयत्न करायला सांगितले, ज्यांनी विश्वास दिलाय, दादांवर असेल, माझ्यावर असेल, आम्ही तो प्रामाणिकपणे पूर्ण केला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचं श्रेय घेतलं नाही पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रामाणिकपणे त्याच्यात प्रयत्न केले. अनेक गोष्टी सांगता येतील, अनेक लोकांना मदत करण्याच्या हेतून देवेंद्रजी ज्यावेळेस आपण भाऊ आपण मुख्यमंत्री होता त्यावेळेस सगळ्यात पहिला निर्णय या शहरातला बफर झोन 100 मीटर वाढायचं काम कुणी केलं असेल तर देवेंद्रजी आपण केलं. कचरा डेपोमध्ये वेस्ट टू एनर्जी प्रकल्प आहे, उन्हाळ्यामध्ये आग लागती, उन्हाळ्यामध्ये तिथं आग लागती, त्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना विचारा, 15 लाख मेट्रिक टन नुसता डम्पिंग करून ठेवला होता. त्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी वेस्ट टू एनर्जी प्रकल्प या पिंपरी चिंचवड शहरामध्ये चालू करण्याचं धाडस आम्ही सगळ्यांनी केलं. त्याच्या मागचं कारण हे आहे, आमच्या मागे देवेंद्रजी होते. आम्ही देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये काम करतोय. आम्हाला देवेंद्रजींनी सांगितलंय, कुठलंही काम करताना लोक काय म्हणतील, विरोधक काय म्हणतील याच्याकडे लक्ष देऊ नका, ते लोकांच्या हिताचं असलं पाहिजे, ते हिताचं असेल त्याच्यासाठी काही किंमत मोजायला लागली तरी चालेल, पण तुम्ही मागं हटायचं नाही. अशा प्रकारचा संदेश आम्हाला देवेंद्रजींनी दिला, म्हणून आज आम्ही सगळं करू शकलो. भाऊ, पुढं पुन्हा नाशिक रोड आहे, पुन्हा नाशिक रोडची ट्रॅफिक आम्हाला सगळ्यांना फार हे आहे. आढळराव दादा ते बोलतील त्याच्यामध्ये. आढळराव दादांनी त्यांच्या प्रत्येक लोकसभेमध्ये मागच्या 15 वर्षामध्ये तो प्रश्न मांडला आणि त्याच्या संदर्भामध्ये कारवाई केली. अनेक लोक भाऊ, केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, केंद्रामधल्या मंत्र्यांनी केलेली कामं ही मी केली म्हणून सांगतात, भाऊ माझ्यामुळे झाली म्हणून सांगतात, पण त्यांना सांगायला लाज वाटते की केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारे पंतप्रधान मोदीजी आहेत, हे सांगायला त्यांना लाज वाटते. आज बायपास, खेड बायपास, सगळे तिन्ही चारी बायपास जे झाले, आढळराव दादांनी प्रयत्न केले, आढळराव दादांनी प्रयत्न, आड्यात असलं तर पावऱ्यात येईल ना, ज्यांच्या आड्यातच नाही ते पावऱ्यात कसं येईल? अरे आड आमचा, पौरा आमच्या, त्या पौऱ्यांनी पाणी काढतो ते पाणी पण आमचं, आमच्या नेतृत्वाने आम्हाला ताकद दिली ते बायपास तयार करण्यासाठी. मला एक सांगा, माझा प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांना माझ्या बांधवांनो, जर इथला खासदार भारतीय जनता पार्टी महायुतीचा झाला तर आपला एक तरी प्रश्न थांबेल का? भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन आज मोदीजी काम करतायत, सगळी कामं पूर्ण करण्याची खात्री आज मी या ठिकाणी भोसरी मतदारसंघातला एक प्रतिनिधी या नात्याने महायुतीच्या माध्यमातून आपल्याला देतो. जास्त वेळ घेत नाही, मला बरंच काय बोलायचं आहे पण नंतर मी बोलेल, कारण बऱ्याचशा गोष्टी या स्टेजवर वगावगानी जास्त निघाल्या तर त्या परत कोणतरी चुकीचा त्याचा हे घेईल, अर्थ घेईल. पण भाऊ, आज आम्ही इथं ताट मानेने उभा आहोत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ताट मानेनं काम करतोय, स्वाभिमानानं काम करतोय. भाऊ, मागच्या वेळेस 38-40 हजाराचं लीड होतं भाऊ, यावेळेस आमच्याबरोबर अजितदादांची अजितदादा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, शिवसेना आहे, RPI आहे, रासप आहे, मित्र पक्ष आहे. भाऊ, मी ठामपणाने सांगतो, या वेळेस भोसरी मतदारसंघातनं 1 लाखापेक्षा जास्तचं लीड हे आढळराव दादांना भेट दिल्याशिवाय आम्ही कुणी थांबणार नाही. भाऊ, आज आम्हाला तुमचा आधार आहे भाऊ. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मागच्या 2.5 वर्षामध्ये आपण जो आधार दिला, मोठा भाऊ म्हणून आधार दिला, त्याच आधाराच्यावर आणि त्या विश्वासावर आम्ही हा या ठिकाणी शब्द देतो, खात्री देतो. जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो. भाऊ, आपण आलात, आपलं या ठिकाणी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की
जय. धन्यवाद दादा. आणि आता या ठिकाणी मी आमंत्रित करणारे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय.